महाराष्ट्राच्या उत्तरेकडील नंदूरबार जिल्ह्यातील सारंगखेडा शतकानुशतकांची परंपरा जपणारा Bhavya Ashwa Bazaar आज पुन्हा तितक्याच थाटात सुरू झाला आहे. पूर्वी राजे सरदारांच्या काळात जसा घोड्यांचा मेळा भरत असे, तसंच दृश्य आज मुंबई आग्रा महामार्गावर दिसतं. मुंबई, नाशिक आणि इतर भागांतून अश्वप्रेमी मोठ्या उत्साहाने कुटुंबांसह सारंगखेड्याकडे मार्गक्रमण करत आहेत. या प्रवासात रस्त्यावरचा इतिहास जणू जिवंत होतो आणि जेव्हा या यात्रेत भूक लागते तेव्हा प्रवाशांसाठी एक विश्वासू ठिकाण वाटेत थांबतं, मालेगावजवळचं शुद्ध शाकाहारी हॉटेल ग्रँड प्रभू. जुन्या काळातील सराईची आठवण करून देणारं हे ठिकाण प्रवाशांचे आदरातिथ्य, चविष्ट जेवण आणि स्वच्छतेसाठी प्रसिद्ध आहे. आता या सेवाभावामागची छोटीशी कथा जाणून घेऊया हॉटेलचे मालक वत्सल पवार यांच्या शब्दात.
आपलं हॉटेल सकाळी 7 वाजेपासून रात्री 12:30 वाजेपर्यंत असतं. Pure veg multi cuisine restaurant असल्यामुळे सकाळी 7 वाजेपासून आपल्याकडे ब्रेकफास्ट चालू होतो. ब्रेकफास्ट, लंच, डिनर ह्या सर्व गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि मल्टी क्युझिन असल्यामुळे विविध डिशेस आहेत. पंजाबी डिशेस, चायनीज डिशेस अशा विविध प्रकारच्या डिशेस आहेत. साऊथ इंडियन पण आपल्याकडे खूप छान भेटतं.
सारंगखेडा बाजारानिमित्त दरवर्षी तुमच्याकडे खूप गर्दी होते. यावर्षी तुम्ही काय तयार केली अशा अश्वप्रेमीसाठी?
यावर्षी पण मुंबई पुण्याचा क्राऊड भरपूर असणार आहे जाणारा, त्याच्यामुळे मुंबई पुण्याच्या लोकांना आवडणाऱ्या अशा आपण नवीन नवीन डिशेस इंट्रोड्यूस केलेल्या आहेत त्यांच्यासाठी, तर आपण त्या सर्व सर्व करणार आहे त्यांना. आणि हा क्राऊड सर्व ठिकाणचा असल्यामुळे, मुंबई पुण्याचा जास्त असल्यामुळे त्यांना आपण हायजेनिक असं फूड देणार आहोत. आणि आपले किचन पूर्ण हायजेनिक आहे, आपले टॉयलेट्स फार क्लीन आहेत. बैठक व्यवस्था तुम्ही सगळं बघू शकता, बैठक व्यवस्था ही अतिशय सुंदर अशी आहे. अशी सर्व प्रकारची तयारी आपण केलेली आहे.
तर मित्रांनो, तुम्ही जर या मार्गाने जाणार असाल तर या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर आहे. खास करून जे कधी कोणी सारंगखेड्याला गेले नसतील तर त्यांनी आवर्जून भेट द्या. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे भारतामध्ये जेवढ्या काही जाती आहेत घोड्यांच्या, त्या बघण्यासाठी लोक इथे येत असतात. तर तुम्ही जर अश्वप्रेमी असाल किंवा तुम्हाला जर असा वेगवेगळा अभ्यास करायचा असेल तर तुम्ही सारंगखेडा या ठिकाणी या आणि तिथे वेगवेगळा अभ्यास करा. आणि तुम्हाला जर जेवण करायचं असेल तर या हॉटेलला जरूर भेट द्या. हॉटेलचा सविस्तर पत्ता समोर आहे. धन्यवाद.